अगदी पारंपरिक पुरणाची भरली कडाकणी बनवून तयार झालेली आहे. तर ही कडाकणी गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे. तर ही कडाकणी अगदी हलकी फुलकी ठिसूळ मस्त खुसखुशीत आणि फारच चविष्ट अशी बनून तयार होते. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाची अगदी पारंपरिक अशी भरली कडाकणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि वजनामध्ये साधारण दीडशे ग्राम हे गव्हाचं पीठ आहे. याचबरोबर इथे मी एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला गूळ लागणार आहे, तो मी अर्धी वाटी घेतलेला आहे. म्हणजे प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर हे असं प्रमाण वापरून तुम्ही यापेक्षा जास्त किंवा कमी कडाकण्या करू शकताय. तर इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, हे जे गव्हाचं पीठ आणि बेसन आहे ते आपल्याला अगदी बारीक घ्यायचं आहे आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदासुद्धा वापरू शकताय. तर हा गूळ आपल्याला आता पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. तर हा एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि याच बाउलने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाव वाटीपेक्षा कमी आपल्याला इथे पाणी लागणार आहे किंवा तुम्ही इथे गूळ बुडेल इतपत पाणी घातला तरी चालेल. तर इथे मी गूळ भिजेल इतपतच पाणी घातलेलं आहे, यापेक्षा पाणी आपल्याला जास्त अजिबात घालायचं नाही आहे, कारण हे जर पाणी जास्त झालं तर आपण पुरण बनवताना हे पाणी जर शिल्लक राहिलं तर गुळाचं पाणी शिल्लक राहिल्यामुळे आपल्या कडाकण्या थोड्याशा फिक्या होऊ शकतात. आणि हे पाणी जर आपल्याला कमी पडलं तर रेग्युलरचं पाणी आपण त्या पुरणामध्ये घातलं तरी चालू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला गूळ मेल्ट होईल किंवा भिजेल इतपतच पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि आपल्याला आता हे एक पाच ते सहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. गूळ थोडासा विरघळला पाहिजे. तर हे संपूर्ण मिश्रण मी एकदा मिक्स करून घेते आणि यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला एक पाच सहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. गूळ तोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत आपण बेसन भाजून घेऊया. अगदी मंद गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती आपल्याला अगदी दोनच मिनिटे हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसनचा खूप जास्त रंग बदलला पाहिजे असं नाही, अगदी या बेसनचा खमंग असा वास यायला लागला की आपलं बेसन भाजलेलं आहे असं समजावं. आणि एकसारखं हे बेसन आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे किंवा हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर हे बेसन न भाजता तुम्ही याचं पुरण बनवून कडाकणी बनवू शकताय, पण त्या बेसनाचा थोडासा कच्चा स्मेल येतो आणि चव ही तशी लागते आणि ते टाळण्यासाठी आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे या बेसनाचा खमंग असा सुवास किंवा स्वाद लागतो.
तर हे बेसन अगदी कोरडं आपल्याला भाजायचं आहे, यामध्ये तेल तूप काहीही घालायची गरज नाही. तर इथे मी दोन मिनिट हे बेसन भाजून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे थोडंसं मिक्स करत राहायचं आहे किंवा सरळ तुम्ही ताटामध्ये काढून घ्या आणि ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बेसन आपलं थंड होत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर एक वाटी जी कणिक मी घेतली होती ती ताटामध्ये काढून घेते आणि यामध्ये बारीक असा दोन चमचे रवा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यापेक्षा जास्त रवा घालू नका आणि रवा शक्यतो बारीक असावा. तर यामध्ये अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं मध्ये मी खड्डा करून घेते, म्हणजे आपल्याला यामध्ये तेल घालता येईल. तर अगदी दोन चमचे मी तेल यामध्ये घातलेलं आहे. तर तेलाच्या किटलीतील मी पळीने यामध्ये साधारण दीड चमचे घातलेले आहे. तुम्ही नाश्त्याच्या चमचाने दोन चमचे तेल यामध्ये घातला तरी चालेल आणि तूप न घालता आपल्याला इथे तेलाचाच वापर करायचा आहे. तर हे तेल आपण कणकेला व्यवस्थित चोळून घेऊया. तर हे तेल कणकेला चोळल्यामुळे आपली कणकेची जी पारी आहे अगदी खुसखुशीत होते आणि छान मुटका वळलेला आहे, म्हणजे मोहन आपलं तेलाचं छान असं पडलेलं आहे. तर लक्षात ठेवा, तेल आपल्याला गरम करून न घालता रूम टेम्परेचरवरचंच घालायचं आहे, साधं तेल आपल्याला घालायचं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. ही कणिक थोडीशी सैलसर आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर पुरणपोळीसाठी आपण जी कणिक भिजवतो ती जास्त सैलसर असते, त्यापेक्षा थोडीशी कमी अशी हलकीशी सैलसर आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. ही कणिक जर तुम्ही घट्टसर ठेवला तर यामध्ये पुरण भरून तुम्हाला जी कडाकणी बनवायची आहे ती व्यवस्थित बनवता येणार नाही, लाटता येणार नाही आणि स्टफिंगसुद्धा बाहेर येईल. तर इथे बघा, हे कणिक थोडंसं मला दाटसर वाटतंय, तर हाताला थोडंसं मी पाणी लावून याला एक दोन मिनिट मी मळून घेते. तर अगदी सॉफ्ट असा याचा गोळा झाला पाहिजे. तर इथे बघू शकता ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे आणि मस्त सॉफ्ट झालेली आहे. खूपसुद्धा सैलसर करू नका, अगदी हलकीशी सैलसर आपल्याला ही हवी आहे. तर एक पाच ते सात मिनिटासाठी ही कणिक मी झाकून बाजूला ठेवून देते. आणि इथे हा गूळ जो पाण्यामध्ये ठेवला होता तो छान विरघळलेला आहे. तर आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ जरूर घाला. आणि आता याच्यामध्ये मी जायफळ घालणार आहे. तर इथे मी एक जायफळ घेतलेलं आहे, हे जायफळ मी खिसून घालणार आहे. तर या कडाकणीचा स्वाद पुरणपोळीसारखा लागतो. तर पुरणपोळीमध्ये जायफळ खूप छान लागतं, तर या कडाकणीमध्ये सुद्धा आपल्याला जायफळ जरूर घालायचं आहे. तर वेलदोडीची पावडर नाही घातला तरी चालेल, पण जायफळ अवश्य घाला. आणि जायफळ इथे तुम्ही खिसून किंवा याची पावडर बनवून घातला तरी चालेल. तर इथे बघा, हे जायफळ जे आहे पावपेक्षा मी कमी यामध्ये खिसून घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी पाव चमचा वेलदोड्याची पावडर घातलेली आहे. तर याचबरोबर तुम्ही सुंठ आणि बडीशेपची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर.
आणि आता आपल्याला या पुरणाचा हलकासा पिवळसर रंग यावा यासाठी एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाचे काही खडे जर राहिले असतील तर चमच्याने या पद्धतीने मोडून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे. तर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, बेसन पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या गुळाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे बेसन गरम असेल आणि तुम्ही या गुळाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतला तर तुमचा पुरणाचा गोळा सैलसर होईल, याचे गोळे अजिबात बनणार नाहीत. तर यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, बेसन पूर्णपणे थंड झालं पाहिजे. तर चमचा मी बाजूला काढलेला आहे आणि हाताने जे राहिलेले खडे होते गुळाचे ते मी छान मोडून घेतलेले आहेत आणि हे बेसन थोडं थोडं टाकून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे हे मी बेसन थोडं थोडं टाकून हे छान मिक्स करून घेते, याचा गोळा बनवून घेते आणि आता आपल्याला राहिलेलं सगळं बेसन यामध्ये घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण कोरडं व्हायला लागलेलं आहे, पण काही हरकत नाही, आपण साधं पाणी यामध्ये वापरू शकतो, पण गुळाचं पाणी शिल्लक राहिलं तर आपली कडाकणी फिकी होऊ शकते. तर हे सगळं बेसन मी या मिश्रणामध्ये घालून घेते, छान मिक्स करून घेते आणि गरज पडली तर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी आपल्याला खूप लागणार नाही आहे हे लक्षात ठेवा, अगदी एक ते दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. तर एक चमचा इथे मी पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेते आणि आता परत एक चमचाभर पाणी मी घालून पुन्हा मिक्स करून घेते. तर इथे आपल्याला पाण्याची खूप जास्त गरज पडणार नाही, अगदी एक ते दोन चमचेच पाणी लागणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा घट्टसर असावा आणि थोडासा सॉफ्ट असावा असा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा मी झाकून एक पाच ते सात मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते. आणि इथे कणिकसुद्धा आपली छान भिजलेली आहे आणि या कणकेला थोडासा तेलाचा हात मी लावून घेते आणि पुन्हा एकदा मळून घेते. तर तेलाचा हात लावून एक दोन मिनिट आपल्याला ही कणिक जी आहे छान मळून घ्यायची आहे, छान मऊसर आणि सॉफ्ट झाली पाहिजे. तर अशी कणिक तुमची जर झाली तर तुमची कडाकणी अगदी छान मऊसूद खुसखुशीत होते. तर आता याचे आपण गोळे बनवून घेऊयात. तर तुम्हाला जेवढी कडाकणी हवी आहे त्याचा जेवढा गोळा तुम्ही बनवणार आहात त्याच्या निम्मा आपल्याला हा जो कणकेचा गोळा आहे तो बनवायचा आहे, कारण याच्यातला निम्मा गोळा जो आहे तो आपण पुरणाचा बनवणार आहोत. त्यामुळे आपल्याला हे जे गोळे आहेत अगदी छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि गोळे बनवल्यानंतर मोजून घ्या, कारण एवढेच गोळे आपल्याला त्या पुरणाचे बनवायचे आहेत. तर हे गोळे मी बाजूला ठेवते आणि इथे पुरण जे आहे छान मी पाच मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवलं होतं. पुन्हा एकदा मी याला मळून घेतलेलं आहे आणि या पुरणाचे सुद्धा आता आपण गोळे बनवून घेऊयात. तर हा पुरणसुद्धा बघा घट्टसर आहे पण सॉफ्टसुद्धा आहे. तर असे छोटे छोटे गोळे मी बनवून घेते. तर असे गोळे आधी तोडून घ्या आणि नंतर गोल आकार देताना थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता तुम्ही कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा दोन्ही समान आहे आणि तेवढेच गोळे मी बनवलेले आहेत. हे दोन्ही गोळे सुद्धा समान असायला हवेत. तर आता आपल्याला दोन्ही गोळे एकत्र करून याचा एक गोळा बनवायचा आहे. तर कणकेच्या गोळ्याची मी अशा पद्धतीने वाटी बनवून घेते. अगदी छोटीशी मस्त वाटी आपल्याला अशी बनवून घ्यायची आहे आणि हा पुरणाचा गोळा आहे तो यामध्ये आपल्याला स्टफ करायचा आहे, म्हणजेच भरायचा आहे. आपण जशी पुरणपोळी भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा भरून घ्यायचा आहे. तर हे बनवताना आपल्याला खूप मजा येते, कारण खूप छोट्या छोट्या पुरणपोळीचे गोळे आपण बनवत आहोत असं वाटतं. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला हा गोळा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि याला चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा जो गोळा आहे आपला तयार आहे कडाकणी बनवण्यासाठी. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे गोळे बनवते. तर तुम्ही इथे एक एक गोळा बनवून कडाकणी लाटून तळून घेतला तरी चालेल किंवा थोडे थोडे असे गोळे बनवून घ्या आणि मग लाटून तुम्ही तळून घेतला तरी चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही असे हे गोळे बनवून घेऊ शकताय. तर अशा पद्धतीने भरलेले गोळे किंवा हे न भरलेले गोळे तुम्ही कापडाने किंवा एखाद्या ताटाने झाकून ठेवा, नाहीतर हे कोरडे पडतील. तर इथे मी हे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता मी कडाकणी तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे या गोळ्यांवरती झाकायला अजिबात विसरू नका, नाहीतर हे गोळे कोरडे पडू शकतात. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि एक गोळा मी पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि ही कडाकणी आता आपण लाटून घ्यायची आहे. तर ही कडाकणी लाटण्यासाठी आपल्याला तेलाचा वापर न करता पिठानेच ही कडाकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी आणि व्यवस्थित अशी ही कडाकणी लाटली जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय ही कडाकणी लाटायला अगदी सोपी आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहे आणि बघू शकताय अगदी छान पातळ अशी कडाकणी लाटली गेलेली आहे आणि यातील जे पुरण आहे आत भरलेलं बघू शकता एकसारखं सगळीकडे पसरलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या ज्या कडाकणी आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. या कडाकण्याची प्रोसेस खूप आहे पण कडाकणी लाटायला खूप सोपी आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या संपूर्ण कडाकण्या बनवायच्या आहेत आणि पुरण बघू शकता तुम्ही एकसारखं हे पसरलं गेलेलं आहे. तर इथे मी काही कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या कडाकण्या खूप साऱ्या बनवून ठेवायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या बनवायच्या आहेत आणि मग तळायच्या आहेत किंवा तुम्ही एक एक कडाकणी लाटून तळून घेतला तरी चालेल. खूप साऱ्या कडाकण्या तुम्ही जर बनवून ठेवला तर तळताना त्या फुटण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही एक एक कडाकणी लाटून तळा किंवा अगदी चार पाच कडाकण्या लाटून तळून घेतला तरी चालेल. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चेक करण्यासाठी अगदी मी बारीक गोळा यामध्ये टाकला होता आणि तो छान वरती आलेला आहे. आणि आता मी कडाकणी या तेलामध्ये सोडलेली आहे. तेलात सोडल्याबरोबर कडाकणी छान फुलून येते. दोन्ही साईडने आपल्याला हलकासा रंग येईपर्यंत ही कडाकणी तळून घ्यायची. खूप जास्त डार्क रंगावरती तळू नका, नाहीतर या कडाकणीचा रंग अजून डार्क दिसतो. तर ही कडाकणी काढल्यानंतर दुसरी कडाकणी मी तेलामध्ये सोडलेली आहे. या सगळ्या कडाकण्या अगदी छान टम्म फुगलेल्या बनतात. तर ही कडाकणी तळताना आपल्याला तेल जे आहे मध्यम गरम ठेवायला हवं आणि गॅस जो आहे तो सुद्धा मध्यमच ठेवायचा आहे. आणि या सगळ्या कडाकण्या आपल्याला मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत. खूप कडक तेल अजिबात करू नका.
आणि ही कडाकणी अगदी हलकी फुलकी असते, त्यामुळे पलटताना अगदी हलक्या हाताने आपल्याला ही कडाकणी पलटायची आहे. आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या कडाकण्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय अगदी टम्म फुगलेल्या आणि मस्त अशा या कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर या कडाकण्या दिसायला जितक्या अप्रतिम दिसत आहेत, खायला त्यापेक्षा अधिक अप्रतिम लागतात. तर या पद्धतीने तुम्ही ही कडाकणी जरूर एकदा करून पहा, खूप मस्त आणि चविष्ट अशा या कडाकण्या लागतात. खूपच पोकळ, ठिसूळ आणि अगदी जिभेवर विरघळणारी अशी ही कडाकणी तयार होते आणि याची चव जिभेवर रेंगाळत राहते. तर ही कडाकणी बघू शकता तुम्ही अगदी छान टम्म फुगलेली आहे. तर ही कडाकणी तुम्हाला मी तोडून दाखवते. बघू शकता आतून अगदी पोकळ झालेली आहे, अगदी हलकी फुलकी अशी ही कडाकणी बनवून तयार होते. आणि याचं पुरण आतील बघू शकता तुम्ही खूप छान एकसारखं पसरलेलं आहे. तर अगदी छान अशा या कडाकण्या बनवून तयार होतात. तर इथे मी अजून एक कडाकणी तुम्हाला तोडून दाखवते. तर सगळ्या कडाकणी या पद्धतीने बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी मस्त चवीच्या या कडाकणी तुम्ही जरूर करून पहा, खायला अप्रतिम लागतात आणि दिसायला तर अगदी सुंदर आहे, तुम्ही बघूच शकताय. तर अशा पद्धतीने या कडाकण्या जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.